सिद्दीक भाई, तुम बोलेंगे दो चार सीटा देखना, इसको आंदो, पटेल को बुलाता, इसको बुलाता, जल्दी जाने का बाबा.
अरे बिल्कुल, गाड़ी हाउसफुल है, निकलेंगे.
मला जायचं हाय लवकर, तुम्ही काय वर काम होती का सोयीशीर, मी बसतो या सीटवर. अरे दिवसा ढवळ्या उन्हातानातून फिरून आणू का? अरे दिवसा ढवळ्या उन्हातानातून फिरून आणू का?
माझी म्हणू का ही काळी पिवळी माझी म्हणू का?
माझी म्हणू का ही काळी पिवळी माझी म्हणू.
सिद्दीक भाई, तुम बोले कभी जा रहे सिल्लोड को, कब बोल रहे जा रहे मादनी को, कब बोल रहे जा रहे आडगाव को जा रहे कि नहीं बापू?
हाँ, हाँ, हाँ. अरे बिल्कुल, ये सिल्लोड को जाएगी, मादनी को जाएगी, आडगाव को तो जाएगी ही जाएगी.
ए माझी मनुका ही काळी पिवळी माझी मनुका.
अ, नमस्कार, माझं नाव ऋतिका चाळके. अ, आत्ताच मी अ, गेल्या वर्षी पासआउट झाले कॉलेजमधून आणि माझं पहिलं अ, व्यावसायिक नाटक आहे हे मुक्काम पोस्ट आडगाव. आणि अ, करायला फार मजा येते. खूप काही गोष्टी करायला मिळतात, म्हणजे अ, नृत्य म्हणू नका, ॲक्टिंग म्हणू नका, गाणं म्हणू नका, या सगळ्या गोष्टी अ, ह्या नाटकातून करायला मिळतात. ॲज अन ॲक्टर म्हणून अ, बरेच व्हेरिएशन्स द्यायला मिळतात. मग खूप कॅरेक्टर्स म्हणा, मग लहान मुलीचंच अ, कुठे पात्र करते आहे, मग कुठे एक बाई करते आहे, गावातली बाई, मग त्या काळातली बाई कशी असेल, अ, कशी वावरत असेल, अ, मग ती कशी राहत असेल, ह्या सगळ्या गोष्टी करायला फार मजा येते. आणि पुरुषोत्तम सरांकडून अ, शिकायला तर खूप खूप अ, मिळालं. त्यांची प्रोसेस म्हणा, ते अ, कसं ट्रीट करतात किंवा अ, त्यांच्याकडून खूप घेण्यासारखं होतं. आणि हे मला नाटकातून मिळालेली खूप इम्पॉर्टंट गोष्ट होती. ॲज अन ॲक्टर म्हणून मला खूप एक्सपिरियन्स, छान एक्सपिरियन्स मिळतो आहे मला.
अ, नमस्कार, मी श्रुती राजेंद्र गिरम. माझ्या नाटकाचा प्रवास मी कॉलेजमध्ये असल्यापासूनच होता आणि जसं मी कॉलेज पासआउट झाले तसं मी लवंगी मिरची कोल्हापूरची अजित भक्तांसोबत हे नाटक केलं होतं. त्यानंतर मी अनेक ऑडिशन द्यायला सुरुवात केली होती आणि लकीली मला या ऑडिशनला यायला मिळालं आणि मला पुरु सरांच्या हाताखाली काम करायला मिळालं. आणि मुळात मुक्काम पोस्ट आडगाव या नाटकात मला वेगवेगळ्या शेड्स अनुभवायला मिळत आहेत, मला करायला मिळत आहेत. कुठे मी आई असते, कुठे फुगेवाली असते, कुठे मी लावणी करते, कुठे गाते. म्हणजे असं ठराविक नाही आहे की आपण एकच पात्र करत जातोय. प्रत्येक क्षणाला काही ना काही आपण बदलतोय, काही ना काही करतोय आम्ही. आणि हा एक्सपिरियन्स खूप भन्नाट आहे.
नवीन नवीन काहीतरी दर प्रयोगाला आम्हाला शिकायला मिळतं, नवीन नवीन काहीतरी आम्ही शिकत असतो. प्र प्रेक्षकांचा प्रतिसाद आम्हाला उत्स्फूर्त करतो आणि नक्कीच या नाटकाला तुम्ही या. मुक्काम पोस्ट आडगाव.
तर तू या नाटकामध्ये गातेस आणि अभिनय पण करतेस, तर किती चॅलेंजिंग आहे हे सगळं?
खरं सांगू का, मी अ, जेव्हा ऑडिशन दिली होती तेव्हा मला असं कळलं होतं की अ, अशीच रिक्वायरमेंट आहे की जी मुलगी गाते आणि ॲक्टिंग करते किंवा नाचते या पद्धतीचीच रिक्वायरमेंट होती. मी गेल्यानंतर माझ्या ऑडिशनमध्ये मी सरांना माझं गाणं ऐकवलं, त्यांना ते आवडलं. अ, हा जो फॉर्म आम्ही करतो हा फ्रेंच रिव्ह्यू फॉर्म आहे, जो सरांनी सांगितला पण आहे. तर त्या फॉर्ममध्ये असं होतं की आम्हाला एका कलाकाराला जे जे हवं असतं ना मुळात ते ते सगळं मला इथे करायला मिळतं. मला गायला मिळतं, मला न- नृत्याला अ, म्हणजे वाव आहे याच्यामध्ये, किंवा मला अभिनयाचा सुद्धा वाव आहे, सगळंच आहे. आणि ही सगळ्या प्रोसेसमध्ये ना आम्ही वेगवेगळ्या भूमिका इकडे अ, साकारतोय. मध्येच आम्ही एक लावणी लावण्यवती आहे, मध्येच आम्ही आई होते मी कुणाची तरी, मध्येच आम्ही शेतात काम करणाऱ्या बायका वगैरे आहोत. असे वेगवेगळे अ, वेगवेगळ्या भूमिका आम्ही याच्यामध्ये अ, साकारतोय. आणि आमचं अ, प्रत्येक इम्प्रोव्हायझेशन ही आमची ऑडिशन होती. त्यामुळे पुरुषांनी आम्हाला इतकं छान पद्धतीने आमच्यातल्या क्वालिटीज बघून आमचं कास्टिंग त्या त्या पद्धतीने केलं. आणि कधीच असं वाटलं नव्हतं की मी पुरुषांच्याकडे या पद्धतीने नाटक करीन. मला हे माझं हे व्यावसायिक नाटकातलं पहिलं अ, पदार्पण आहे. आणि अ, त्याचच म्हणजे पहिल्या पदार्पणातच पुरुषांकडे सारखे दिग्दर्शक मला लाभले, हे माझं खरंच खूप मी नशीब समजते, भाग्य समजते. सो आणि वेगवेगळे मुळात फॉर्म्स पण गाते, त्यात तो पण मला वाव मिळाला. ओव्या पण गाते मी, शेतातली गाणी पण गाते, गझल पण गाते, लावणी गाते, अभंग गाते. इतके सगळे फॉर्म्स एका कलाकाराला एका मंचावर फारसे नाही गायला मिळत, जे मुक्काम पोस्ट आडगाव या नाटकामुळे मला गायला मिळाले.
आणि पुरुषोत्तम सरांसोबत काम करण्याचा अनुभव कसा आहे?
फार सुंदर. सरां म्हणजे त्या चाली जर म्हणाल ना, तर जी गाणी आमचे प्रदीप सर वेळो वेळेत गाणी त्या त्या वेळेस लिहित होते आणि सरांना वेळेत वेळेत चाली सुचत होत्या.
हां.
सर एक तर सगळी वाद्य वाजवतात आणि आम्हाला असं बघूनच वाटलं की बापरे सर कसं काय म्हणजे वेळो इतक्या पटकन चाल एखाद्याला कशी सुचू शकते त्या त्या वेळेस. आणि सीन वाईज पण जेव्हा आम्ही करायचो तेव्हा असं वाटायचं की बापरे हे किती फिट आहे या सीनला.
हम्म.
त्यामुळे रिदमचा सेन्स म्हणजे हा परिपूर्ण दिग्दर्शक मी आणि त्या दिग्दर्शकाच्या सोबत काम करणं हे फार मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
बुरुजा खालची दादी असेल ते यायच्या आणि आमच्या आईला म्हणायच्या,
बाई का हो बाई, हे गवताचं भाडं तुम्हाला कशाला लागते?
हम्म? हम्म? झालं. अगं
कायला घेता या बायांकडून? तुमच्या वावरात हनुमान गवत येतं.
तर आमची आई म्हणायची.
तुझं बराबर आहे, पण कसं आहे भागाबाई, आपल्याला त्यांचा चारा गवत नाही लागत, पण त्यांना त्यांच्या कुटुंबासाठी डाळ साळ पीठपाट मिळतं, त्यावर घर चालतं त्यांचं. आणि त्यांच्याकडून घेतलं म्हणजे त्यांनाही वाईट वाटत नाही की बाईकडून आपण फुकट फाकट घेतो.
बुवा, कळलं का?